अय बारक्या, आजच्या दिवसात तुझ्याकडनं ते पोतं हलल का? राहू दे ते. दुकानावर जाण, तुझ्या मालकाला सांग बिलाचे पैसे पप्याकडनं पाठवून देतो म्हणून.
सगळेजण मला म्हणतात, तू बारीक आहेस, तुझ्याच्यानी काय होणार नाही, तुला काय जमणार नाही. हे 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 माझा आत्मविश्वास वाढवायचा सोडून माझं खच्चीकरण करता काय तुम्ही?
अय बाळा, अरे राहू दे, मी आत नेऊन ठेवीन.
हे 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 ओ काळू मामा, तुम्ही गप्प बसा, मी ठेवतोय ना. मी पण एका एकाला दाखवून देणार. हे हे तुमच्या दुप्पट वजन मी पण उचलू शकतो.
गडी अंगाने बारीक आहे, पण आत्मविश्वास बघितला का? अख्खं वीस किलोचं पोतं एकट्याने हलवलंय पठ्ठ्यानी.
काळू मामा, तुम्ही बोलले, मला बारा हत्तींचं बळ आलं.
अय बाळा, अरे बास कर आता, नाहीतर पिळकशीन मागणं.
हे हे हे
बाळा, काय रे, कसला आवाज झाला?
काळू मामा, मागणं पोत फाटलं.